मिरज पूर्व भागातील राजकीय समीकरणांना कलाटणी देणारी घडामोड घडली असून माजी जिल्हा परिषद सदस्य आणि प्रभावशाली नेत्या जयश्री वहिनी पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे मिरज पूर्व भागात भाजपला मोठे बळ मिळाले आहे. या प्रवेश सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आमदार सुरेशभाऊ खाडे आणि जनसुराज्य पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांचे अंडरस्टँडिंग निर्णायक ठरले आहे. गेल्या काही महिन्यांपासून जयश्री वहिनींच्या राजकीय प्रवेशाबाबत चर्चेला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. जयश्री वहिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मिरज पूर्व भागातील महत्त्वाचे कार्यकर्ते, नेतेमंडळी भाजपात दाखल झाले असून या गटात विशेषतः माजी जिल्हा बँक अध्यक्ष महावीर अण्णा कागवाडे, युवा नेते समर दादा कागवाडे, माजी पंचायत समिती सभापती आबासाहेब चव्हाण, सांगली जिल्हा काँग्रेसचे सदस्य आणि एरंडोलीचे नेते श्री शेखर तवटे यांचा समावेश आहे. मिरज पूर्व भागातील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना जयश्री वहिनींनी राष्ट्रवादी की भाजप असा पर्याय दिला असता कार्यकर्त्यांनी एकमुखाने भाजपला प्राधान्य दिले. याचे प्रमुख कारण म्हणजे गेल्या 2 टर्मपासून भाजप आमदार सुरेशभाऊ खाडे यांना या गटाने सक्रिय पाठिंबा दिला होता. या प्रवेशामुळे भाजपचा मिरज पूर्व भागातील गड अधिक बळकट झाला असून लवकरच दुसऱ्या टप्प्यात आणखी काही महत्त्वाचे नेते भाजपात प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. जयश्री वहिनी पाटील यांचा भाजप प्रवेश हा केवळ एक पक्षांतर नसून मिरज पूर्व भागात सशक्त संघटनात्मक उभारणीसाठीचा निर्णायक टप्पा ठरणार आहे.
मला माहिती आहे की आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा, तसेच आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आपले सुरेश खाडे साहेब, तसंच सुधीर दादा बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच सम्राट महाडिक व उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व सांगलीतून आलेले सर्व कार्यकर्ते. खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती, आपण गेले 2 तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे आणि हा प्रवास हा आत्ताचा जो आपला झालेला आहे तर तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्याला माहिती आहे की मदन भाऊंच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी राजकारणात आले, तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदन भाऊंच्या ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा. तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली 10 वर्ष मदन भाऊ गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षांनी काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. दरवेळेला आपली वेळ आली की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं. तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना म्हणजे दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या, पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला खरोखर म्हणजे एक राज्याचं गतिमान नेतृत्व कसं असावं, तरुणांना प्रगतीपथावर नेणारं, सर्वांबरोबर जाणारं, सर्वांना सांभाळणारं नेतृत्व हे मी मान्य केलं. आणि मी नंतर ठरवलं की आपण भारतीय जनता पक्षात देवेंद्रजींच्या पक्षात प्रवेश करायचा. आणि मी त्यांना अशी विनंती सुद्धा केली की माझ्या प्रवेशाच्या वेळी तुम्ही आलं पाहिजे आणि ती विनंती त्यांनी अगदी मनापासून मला सांगितलं, नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो. कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण असतील तर त्यांच्या हस्ते होतात, पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक अभिमानाची ही गोष्ट आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की वसंतदादा असतील, विष्णू अण्णा असतील किंवा प्रकाश बापू आणि मदन भाऊ असतील, या सगळ्यांनीच म्हणजे जनतेला, सर्वसामान्य जनतेसाठी काम केलंय, राजकारण केलंय, समाजकारण केलंय आणि तोच वसा वारसा घेऊन आपण इथून पुढची वाटचाल करायची आहे. भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी आपण या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे. आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून या प्रवेशासाठी ते थांबले, त्यासाठी त्यांचे आभार. आणि ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे ह्या प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी इनामदार, सुमित कदम, प्रकाश ढंग, तसेच सुधीर दादा असतील, आमचे सुरेश खाडे साहेब असतील, आता इथे उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. व इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून, काम करून सांगलीचा विकास कसा करायचा, कारण सांगलीत बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शेरीनाला असू दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे, असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. तर त्या प्रश्नांसाठी नक्कीच ते आपल्याला सहकार्य करतील व सांगलीचा विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ हे सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि माझा हा प्रवेश केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते.